सबस्क्राईब करा, मोठ्यान बोल.
Channel subscribe.
<laughs> Okay. नमस्कार मंडळी, तर मी साहिल, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून खूप स्वागत आहे. तर मंडळी, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मंडळी, सकाळी आपल्या गावदेवीच्या मंदिरामध्ये गेलो होतो आणि त्यानंतर तिकडचा सगळा कार्यक्रम आटपला आणि त्यानंतर आलो आता आपल्या दुकानामध्ये. तर ऑर्डर आपल्याला आता वरती मंदिरामध्ये खेळ आपला किल्ला स्पर्धा वगैरे आहे, तर तिकडची ऑर्डर आहे आपल्याला आणि त्यासाठीच मंदिरामध्ये आलो आणि आपण जाणार होतो. तर आता इकडे सार्थक आहे, मम्मी इकडे तयारी चालू आहे आणि बघा, तर हे सगळे बटाटे वगैरे आता आम्ही सगळे तयार करतोय. तर नक्कीच पुढे आपण जाणार आहोत आता मंदिरामध्ये सगळी ऑर्डर वगैरे घेऊन आणि तिकडे किल्ला स्पर्धा आणि आपली खवटे वगैरे तिकडेच आहे, तर तिकडे देखील तुम्हाला दाखवेन. तोपर्यंत असेच बघत राहा आणि कुठे स्किप करू नका. आणि आपले व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आपले यूट्यूब चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी बघा, इकडे सगळी तयारी चालू आहे, मम्मी तयारी करते. इकडे वडे वगैरे आपण काढायचे, तर तयारी चालू आहे. आणि नक्की आमच्या शॉपला व्हिजिट करा, मम्मी असते आमची शॉपवरती, तुम्हाला माहितीच आहे. आणि इकडे आमचे गुहागर रिटर्न शेफ, इकडे पण आमची तयारी चालू आहे, तर बघूया. तर मंडळी चला, आपली ऑर्डर झालेली आहे पॅक आणि आता आपण चालू आहे घेऊन आपल्या मंदिरामध्ये. आणि मामा आलाय भरपूर दिवसांत, म्हणजे व्लॉगमध्ये. चलो चला मंडळीनो, चलो गाईज. तर मंडळी कसं आहे, आपण दरवर्षी आपल्या मंदिरामध्ये Diwali पहाट हा कार्यक्रम साजरा करतो आणि आजच्या दिवशी दिवाळीच्या दिवशी तर तोच सकाळी कार्यक्रम आम्ही आटपला आणि त्यानंतर मग सार्थक वरती मंदिरामध्येच होता, स्पर्धा होत्या तिकडे. आणि मग मी गेलो होतो दुकानामध्ये आपल्या. तर ही स्पर्धा आपल्याच वाडीतील, आपल्याच गावातील सगळी मुलं एकत्र येऊन राबवत असतात दरवर्षी हेल्प ग्रुप यांच्या माध्यमातून. आणि मग असंच दरवर्षीचा कार्यक्रम किल्ले स्पर्धा, कंदील स्पर्धा असते. तर पोरांना आता ऑर्डर होती की वडापाव पाहिजे होते, मग वडापावची ऑर्डर आता घेऊन चाललोय. आणि सकाळचा ब्लॉग करायला मिळाला नाही कारण सगळी घाई गडबड होती आणि नेहमीप्रमाणे आपल्याला उशीर झाला होता आज, त्यामुळे सकाळचा कार्यक्रमाचा व्हिडिओ मी काही केला नाही. परंतु आत्ता जाऊन बघूया तिकडे काय पोझिशन आहे, पोरं कुठपर्यंत किल्ला बनवलाय पोरांनी आणि आपली खावटे गँग पण तिकडेच ऑलरेडी. तर तिकडे जाऊया पटापट आणि भेटूया तिकडे. मंडे बघा, आपली सगळी गँग आता तयारीला लागली आहे. सस्त्या तर मंडळी पोरं दमलेत किल्ला बनवून, म्हणून त्यासाठी खास आमच्या मंडळाकडून पोरांना नाश्त्याची व्यवस्था आहे. वडापाव कसा आला रे? नीट सांग. हा कडक नगरी इकडं आहे. हवरी संघटना खा तू, खा वा खा. मुंबईकर आले आहेत खास दिवाळीसाठी मोठी सुट्टी घेऊन. आणि हवरी संघटना 1, हवरी संघटना 2. खा खा खा. बायलेश भाई रगड रगड तू रगड. हो माहिती. सदन का त्या गर्लफ्रेंडशी बोलताना धीरज दादा शिगवण नाही नाही हो हो. आणि फ्री फायर लवर बाबा कसा आला वडापाव? ए तुम्ही अजून एक एक वडापाव खाताय, परंतु महाशय दुसरा वडापाव खाताय ना. तर मंडळी हा किल्ला आर्यनचा आहे आणि अथर्व आणि दीपचा आहे. तर बेचारा दीप एकटाच काम करतोय आणि हे दोन बिनकामी बघा, बिनकामी संघटना, आणि हा बिचारा एकटाच काम करतोय. सुधरा रे सुधरा. तर मंडळी सगळी आपली छोटी मंडळी आहे
मस्त.
आणि किल्ला बनवायला आलेत, पण काय मन नाही लागत आहे किल्ला बनवायला. कुठला किल्ला बनवला रे?
आमने प्रतापगड, हे आम्हाला प्रतापगड.
तू काम केलास?
मी काय नाही केलं.
<laughs> बोल.
नमस्कार मंडळी, साईलाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ओके,
साईलाला सबस्क्राईब करा.
काय करा?
सबस्क्राईब.
हा <laughs> ओके
सबस्क्राईब. साईलाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Okay start.
साईलाच्या चॅनलला सबस्क्राईब.
अरे इकडे इकडे, अरे नीट बोल ना. हा जोरात बोल.
साईलाच्या चॅनलला सबस्क्राईब.
<laughs> अरे जो मी काय करायचंय तू मोठ्यान बोल. सबस्क्राईब करा मोठ्यान बोल.
साईलाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
<laughs> ओके मंडळी, एवढ्या सगळ्या पोरांच्यात आमच्या मुलींचा एकच किल्ला आहे. हा हा हमारे गाव की नारी सब पे भारी. बघूया नंबर भेटतोय काय, की पोरं पुन्हा एकदा बाजी मारतायत की एवढ्या गटांच्यात पोरींना नंबर भेटतोय. <laughs> हा बिनकामी आहे.
आमच्या साईला चॅनलला सबस्क्राईब करा.
<laughs> आणि निशांत आणि हर्ष आहेत. आज दिवाळीसाठी खास आलेत मुंबईवरून गावी.
आणि <laughs> हा बघा नोबडा, हे नोबड्या, हे नोबड्या. <laughs> मंडळी, ह्या तिघांनी, ह्या म्हणजे हा अथर्व, आर्यन आणि दीप, या तिघांनी जो काय ग्रुप निवडला नाही त्या ग्रुपचं काय खरं नाही, त्यांचं काय आटपायचं नाही आज. हा बिचारा, ए इकडे बघ, इकडे बघ, हा बिचारा एकटाच इकडे मेहनत घेतोय. आणि ते जे मेंबर बघा, हे मित्रमंडळी फक्त बसले आरामात, रात्री बक्षीस घ्यायला बरोबर येतील आणि हा बिचारा एकटाच काम करतोय. इकडे इथं दिसत नाही इकडे.
मी पण काम करतोय.
काय काम केलंस रे?
हा बघा, तिथला किल्ला बनवला.
<laughs> तर मंडळी बघा, सगळ्यांचे किल्ले आता बहुतेकशे कंप्लीट होत आलेत आणि याचा रिझल्ट संध्याकाळी आहे, तो नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, जो दुसरा ब्लॉग येईल. तीन तिगाड आणि काम बिगाड अशी परिस्थिती. अरे मेला इज्जत घालवतो. सबसे आपले मला फॉलो कर, मला लवकर कर आणि तुझ्या मैत्रिणींना पण सांग.
गाडी या दोघांना मी इतकंच. मी घेऊन जातो यांच्या पाठी.
बस. गावची Diwali आवडते की मुंबईची?
गावची Diwali आवडते.
गावचे गणपती सण की मुंबई?
गावची.
गावचा गणपती सण की मुंबईचा?
गावचा.
आणि गावचा शिमगा?
गावचा.
<laughs> मग कशाला मुंबईला राहतो मी, ये ना इकडं.
रहना पड़ता है.
उधर गर्लफ्रेंड है मुंबई को.
नहीं, उधर घर है मुंबई का.
हमारे इधर भी है, गांव में भी है.
है पर उधर भी
हवा कडक कडक कडक.
आणि हा बघा सस्ता. अरे वा साला बिनकामी.
सकाळी कोणी आले पडदे.
हा सुधर सुधर सुधर, तू पण सुधर.
कसला सकाळी कोणी आम्ही दोघांच केला हवा.
ते काय मोठा काय केलंस रे?
काय काय याला विचार, खुर्च्या एवढं उचलल्या हवा.
साहिलला तुझी गर्लफ्रेंड आहे.
आणि ताकदच नाही तेवढी उचलायला.
हो
तर काय सागर, या चॅनलला 2K subscribe झाले, आम्ही साहिलाची गर्लफ्रेंड रिव्हील
काय जागा.
रिव्हील करणार.
करणार.
येस
सौरव जोशी सारखे मास्क घालून येणार राहणार.
येस. 2K
2K girlfriend reveal साहिलाची.
काय पण वॉच आपला व्ह्यूज की सबस्क्राईब.
सबस्क्रायबर सबस्क्राईब 2K.
Okay okay, मग असतातच. <laughs> तर मंडळी आताच आम्ही आमच्या मंदिरामधून आलो, सगळी पोरांनी एक किल्ला वगैरे बनवला आणि आता परत आपल्याला संध्याकाळी जायचं आहे. परंतु हे बघा मस्त आहे की आम्ही खूप दिवसांनी पोरांना सुट्टी होती त्यामुळे क्रिकेट खेळायला आलोय. तर आमची पहिली फिल्डिंग झाली आणि आम्हाला किती रे आपल्याला करायचे आहेत?
हे किती रे करायचे? हे किती करायचे ते भाऊदा?
आम्हाला कितीतरी करायचे आहेत पण ते आम्ही करू. आता आमची दुसरी बॅटिंग आहे, बघूया आता किती होतात. आणि हा बघा सस्ता आमच्यातच आहे नोबडा, 33 करायचे आहेत.
39 करायचं आहे. बघूया आता आमच्यानं होते काय. दोन बिनकामी मित्रमंडळ आमचे उतरलेले आहेत आणि पहिला चेंडू कचरलेला आहे. एक धाव पूर्ण आणि या ठिकाणी खातं उघडलेलं आहे. जबरदस्त बॅटिंग, सुंदर रनिंग बिटवीन the wicket. आणि आता एक बिनकामी प्लेअर आणि हा डॉट बॉल. नेहमीप्रमाणे अथर्व रांगडे हगलेले आहेत. पुढला चेंडू आणि या ठिकाणी चांगला टटावलेला, एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावाचा प्रयत्न, चेंडू अडवला जातोय, फेकी केली जाते, तोपर्यंत दुहेरी धाव कंप्लीट.
बघूया आता हा काय जास्त मारतोय, काय एवढी कॉमेंट्री करतोय.
सिक्स बघ, सिक्स.
पहिला बॉल. ओ, कॅच सुटलेली आहे आणि 12.
12.
2 बॉल 12.
2 ball 12, 2 ball 2 six.
ये सिक्स आहे.
चल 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 ए चल चल, बांधावर आहे, बांधावर आहे, बांधावर गेला बॉल, बांधावर आहे, सिक्स आहे,
बांधावर पडलाय, बांधावर पडलाय.
रिव्ह्यू रिव्ह्यू
चल कसला आलाय, सिक्स आहे.
ए बांधावर आहे, बांधावर आहे.
त्याच्या बॉल बांधावर बॉल उडाला किती.
काय?
ए दिसतोय बांधत आहे, व्हिडिओ दिसतोय, बांधत आहे.
ए धीरज, कबड्डीची शपथ, चल.
एक बॉल सहा, एक बॉल सहा, एक बॉल सहा.
तू इकडे गेला धावत. एक बॉल शाबाश शाबाश.
काय सिक्स नाही तो.
सिक्स होता.
सिक्सच होता.
चल.
अरे मी सांगते सिक्स दगडाला पडून आला तू पण.
तर मंडळी, पहिलीच मॅच आम्ही हरलेलो आहे या गाढवांमुळे.
रडून त्यांच्यामुळे सिक्स दिला नाही त्याने.
हा, त्या लोकांनी आम्हाला सिक्स दिला नाही. ती समोरची टीम आहे ना, त्यांनी आम्हाला सिक्स दिला नाही, त्यामुळे आम्ही हरलेलो आहे.
इथं बा तो बाउंड्रीवर बाय, बाउंड्रीवर, बाउंड्रीवर.
तर मंडळी, आजच्या पुरती एवढाच. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. संध्याकाळी जायचं आपल्याला पुन्हा एकदा मंदिरात, तो ब्लॉग वेगळा येईल. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आता थांबतोय. आणि हो, नवीन जॉईन झाला असेल तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तर टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र. अरे जय खवट्या गँग,
जय गावठे गँग.
हा ओके, Bye bye.
जय गावडे.